प्रचंड इच्छा असूनही प्रयागराज येथे पोहोचू न शकलेल्या श्रद्धाळूंसाठी बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचं औचित्य साधत प्रयागराज महाकुंभातील पवित्र त्रिवेणी संगम जल दोन टँकरद्वारे भंडाऱ्यात आणण्यात येणार असून गंगेच्या पवित्र स्नानाची सोय भंडाऱ्यातील खाम तलाव येथील बहिरंगेश्वर मंदिर परिसरात तीन टप्प्यात करण्यात येणार आहे. सदर पवित्र जलाच्या फवाऱ्याच्या माध्यमानं भाविकांना सकाळी दहा ते एक वाजता स्नान करता येणार आहे. पुरुष व महिला तसेच वृद्ध भाविकांसाठी वेगळी व्यवस्था करण्यात आली असल्याचं माजी खासदार सुनील मेंढे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. सकल हिंदू समाज भंडारा यांच्या वतीनं राबवल्या जाणाऱ्या या उपक्रमात भाविकांनी सहभागी व्हावे असे आवाहन सुद्धा सुनील मेंढे यांनी पत्रपरिषदेतून केलंय. त्याचप्रमाणे गोंदिया येथे सुद्धा अशाच उपक्रमाचं आयोजन करण्यात आल्यानं त्यांनी सांगितलंय. पत्रपरिषदेला मयूर बिसेन, विकास मदनकर, संजय एकापुरे, कृष्णकुमार बत्रा आदींची उपस्थिती होती.
मकर संक्रांतीपासून तर महाशिवरात्रीपर्यंत महाकुंभ स्नानाचं पर्व चालू आहे. मी स्वतःही सहकुटुंब त्या पर्वामध्ये सम्मिलित होऊन गंगा स्नान करून आलो. सोबत ती कल्पना आली की बा त्रिवेणी संगमावरचं पवित्र जल आपण भंडाऱ्यात आणून जे लोक प्रयागराज येथे जाऊ शकले नाहीत अशा लोकांना या गंगा जलाचा स्नानाचा फायदा मिळवून द्यावा या उद्देशाने उद्या महाशिवरात्रीच्या पावन पर्वावरती भंडारा भैरवेश्वर मंदिर परिसरामध्ये आम्ही गंगाजल पूजन आणि गंगाजलद्वारे त्रिवेणी संगमाच्या जलद्वारे लोकांना स्नान अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने, भंडारा जिल्ह्याच्या वतीने हा कार्यक्रम होतो आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व भाविकांना, श्रद्धाळूंना आवाहन करतो की त्यांनी या त्रिवेणी संगमाचं जलद्वारे स्नान करून घ्यावं आणि याचा लाभ घ्यावा.
India news T V twenty four करिता राजू आगलावे, भंडारा.